छत्रपती संभाजी महाराज चौकात 100 फुटी भगवा झेंडा बसवावा अशी मागणी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात आली.
शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पालिका आयुक्तांना छत्रपती संभाजी महाराज चौक इथं 100 फुटी भगवा झेंडा बसवावा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सुशोभीकरण संभाजीनगरच्या धर्तीवर करण्यात यावं अशा आशयाचं निवेदन आणि डिझाईनचा फोटो देऊन मागणी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून महाराजांच्या पुतळ्याच्या दोन्ही बाजूंनी उड्डाणपूल जाणार आहे. संभाजीनगरला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दोन्ही बाजूंनी उड्डाणपूल घेतल्यामुळं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उड्डाणपुलाच्या उंचीनं घेऊन सुशोभीकरण करण्यात आलं आहे. त्याच धर्तीवर सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सुशोभीकरण करण्यात यावा. आत्ताच उड्डाणपुलाची उंची बघून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा त्या उंचीनं बसवून घेऊन सुशोभीकरण करण्यात यावं. जर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उड्डाणपुलाच्या खाली बसवून सुशोभीकरण केलं आणि भविष्यात कदाचित एखादी दुर्दैवी घटना घडली तर पालिका आयुक्त, नगर अभियंता आणि आर्किटेक्चर जबाबदार राहतील असा इशारा मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष राम जाधव यांनी दिला. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे विश्वस्त पवन आलुरे, राजाभाऊ गेजगे, राहुल दहीहंडे, नागेश भोसले आदी उपस्थित होते.